प्रणाम. कशाला चार जून पर्यंत वाट बघताय? काही निकाल राष्ट्रीय पातळीवर मी उगाच बोलत नाही, माझा अभ्यास किंवा माझी माहिती घेणं, माझे संबंध, मला मिळणारा फीडबॅक हा ज्या क्षेत्रातून आहे त्या क्षेत्राबद्दल मी बोललो तर तुम्ही अप्रिशिएट करा. तर तुम्ही म्हणाल की तुला काय रे माहिती युपी मधलं, तुला काय माहिती राजस्थानमध्ये काय चाललंय. ठीक आहे, वर्तमानपत्रात येतं, हिंदी इंग्लिश चॅनलवर येतं, तर ती पोपटपंची होईल ना की बुवा ते जे काय बोलतात ते ऐकायचं आणि त्यातली वाक्य उचलायची. आपल्या इकडे अग्रलेख सुद्धा असे येत आहेत वर्तमानपत्रांचे, तिकडलं उचलायचं इकडे घ्यायचं. मला त्या एकाने सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अग्रलेखाकरता गाजणारे एक जे संपादक होते ते लंडन टाइम्सचा अग्रलेख आदल्या दिवशी जो यायचा त्याच्या आधारे आर्थिक वगैरे अग्रलेख दुसऱ्या दिवशी मुंबईला महाराष्ट्रामध्ये लिहायचे. असलं काही करण्यापेक्षा आपल्याला जे कळतंय, जे माहिती आहे, ज्यांच्याशी संबंध आहे त्यांच्यापुरतं बोलावं. आता उज्ज्वल निकमांना मी पर्सनली ओळखतो, त्यानंतर त्यांना भेटलेलो आहे आणि वर्षा गायकवाडांनाही जाणतो. त्यांचा माझा वैयक्तिक परिचय नाही, त्यांच्या वडिलांचा होता. त्यांचे वडील ज्यांनी मनोहर जोशींचा पराभव केला त्यांचा हे होता, पण यांचा असा काही फारसा संबंध आला नाही. पण त्यांचं त्या मंत्री होत्या, एकंदर त्यांचा आमदार म्हणून काम, एकूण लोकांशी संबंध, तर याच्यामध्ये मुळामध्ये असं आहे की ही जी जागा आहे ही वर्षा गायकवाडांना दिली जाणारच नव्हती. अक्षरशः रडून कडून थोडस चिडून अशा तऱ्हेने ही जागा पक्षश्रेष्ठींकडून नाना निकम आणि नाना पटोले <laughs> नाना निकम नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार वगैरेंनी देऊन टाकलेली असताना उबाठाला त्यांनी ती अशी ओढून घेतली स्वतः करता. ठीक आहे, त्याच्यात त्यांना यश मिळालं, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मुंबईमध्ये काँग्रेसकडे दलित नेतृत्व अजिबात नाहीये, उत्तर भारतीय नेतृत्व पण नाही. आता संजय निरुपम बाहेर पडल्यासारखंच झालंय त्यामुळे. तर त्या परिस्थितीमध्ये एक दलित महिला नेत्याला तिकीट मिळाला हा समाधानाचा भाग आहे. पण महत्वाची गोष्ट अशी की मी कालपर्यंत, मला काल कोणीतरी म्हणालं की पूनम महाजनचं तिकीट गेलंय हे सगळ्यांना माहिती होतं, खुद पूनम महाजनांना माहिती होतं. त्या अलीकडे हजरही राहत नव्हत्या भाजपच्या कार्यक्रमांना. हेही कौतुक आहे त्यांचं की दहा वर्ष तुम्हाला खासदार केलं आणि आता खासदार तिसऱ्यांदाही तुमच्या काय प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे काय, पिढीजात प्रॉपर्टी आहे तुमची, तुम्हाला तुम्ही काय केलं या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकत. सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या खासदारांमध्ये जर सगळ्यात निष्क्रिय आणि लोकांना नापसंत, अप्रिय अशी जर कोणी खासदार असेल तर ती पूनम महाजन होती. She was not interested at all. आणि काय कुठे काही कामच नाही, लोकांशी संबंध नाही, बोलणं नाही, कार्यकर्त्यांशी नाही. त्यामुळे तिला बदलण्या वाचून गत्यंतर नव्हतं. तिला उभं केले असते तर पडलीच असते शंभर टक्के. कोणी समोर म्हणजे वर्षा गायकवाड सोडा, कुणालाही उभं केलं असतं तरी तिच्यावरच्या रागापोटी लोकांनी पाडलं असतं तिला. त्यामुळे बदल हा आवश्यकच होता. मुंबईमध्ये जे तीन बदल केले भाजपने ते तिन्ही आवश्यक होते. कोटक असो, गोपाळ शेट्टी असो, नाही तर पूनम महाजन असो. उलट चांगलं झालं, फिफ्टी पर्सेंट लोक बदलले, हे अतिशय चांगलं झालं. पण वर्षा गायकवाडांच्या बाबतीमध्ये असे की त्या फार काही कर्तृत्ववान वगैरे वगैरे म्हणून प्रसिद्ध नाही आहेत. आहेत एक आपल्या महिला नेत्या जे आहेत त्याच्यामध्ये आता एकूणच सध्या काँग्रेसकडे वानवाच आहे महिला नेत्यांची, त्यामुळे ठीक आहे, कुणीच नाही पेक्षा बरं. आणि एक तरी जागा दलित आणि त्यात परत महिला, म्हणजे द्यायला हरकत नाही असं दिलं. पण मी कालपर्यंत त्याच्या विरुद्ध कोण उभं राहतं, मी जर पूनम महाजन उभी राहिली असती परत तर मी तुम्हाला सांगितलं असतं की वर्षा गायकवाड निवडून येईल थोड्याफार फरकाने. पण उज्ज्वल निकम त्यांना तिथे तिकीट दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाने ही जागा जवळजवळ आजच जिंकल्यात जमाय. वर्षा गायकवाड आणि त्यांच्या मतामध्ये किमान दोन ते तीन लाख मतांचा फरक पडणार. मी म्हटलं ना तुम्हाला की मी तुम्हाला चार जून पर्यंत कशाला थांबताय, आत्ताच तुम्हाला निकाल सांगतो. एक तर असं आहे की एक विद्वत्तेचं वलय, एक कायदे तज्ञ म्हणून असलेलं वलय. दुसरी गोष्ट की आतापर्यंत त्यांनी जर खटले जे लढवले उज्ज्वल निकम यांनी ते बघितले आपण, तर असं दिसतंय की जिथे जिथे सामाजिक समस्येची तीव्रता ही जनसामान्यांच्या एक संवेदनाशील मनाचा दुखरा विषय झाली होती, त्या प्रत्येक ठिकाणी उज्ज्वल निकमांना सरकारने संधी दिली. त्यांनीही आपलं कामगिरी अगदी कसाब असो, तिथपासून तर ते निर्णय खुनाचे, बलात्काराचे खटले असो, त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये उज्ज्वल निकम यांनी आपली बुद्धी जी आहे त्याची धार, तीव्रता, युक्तिवाद कौशल्य याच्यातून जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा होईल असं बघितलं. त्यामुळे त्यांच्याविषयी आदर आहे, त्यांच्या विद्वत्तेबद्दल आदर आहे, त्यांच्या कायदे. मी तुम्हाला एक विधान केलं तर कदाचित तुम्ही म्हणाल की अरे काय अनिलजी, चार जूनचा रिझल्ट आज सांगताय तिथपर्यंत ठीक आहे, पण अगदी डायरेक्ट त्यांना मी सांगू तुम्हाला, मला जर विचाराल तर हिंदुस्थानचे कायदे मंत्री आता कोणी सांगा, याच्या आधी कोण होतं सांगा, नाही माहिती तुम्हाला, नाही सांगता येणार. बघ रे जरा गुगलवर कोण होते, मला पण आठवत नाही. मी पण कधी भारताचे म्हणजे मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मोदी, राजनाथ सिंग, अमित शाह हे तीन चार, कोण
जयशंकर जयशंकर आहे. External external minister external
कायदा मंत्री विचारतोय, एक्सटर्नल मिनिस्टर नाही विचारत आहे, परराष्ट्र मंत्री जयशंकरच माहिती मला. तर कोण माहिती नव्हतं. पण मी तुम्हाला सांगू की मला आश्चर्य वाटणार नाही की जर मोदींनी उज्ज्वल निकम,
Arjun Ram Meghwal
आता अर्जुन राम मेघवाल आहेत, आता हे
currently the Cabinet Ministry of Law and Justice of India.
Arjun Meghwal म्हणून कोणीतरी, म्हणजे ते आता त्यांनी सांगितलं मला गुगलवर पाहून, म्हणून मला ते नाव आठवलं. हा हा पाहिलं होतं आपण. आणि हे नाव ते जजची जी कॉन्ट्रोवर्सी झाली होती किंवा कायद्याच्या संदर्भात हा कायदा योग्य आहे नाही त्या संदर्भात झाली होती, आणि याच्या आधीचे होते त्यांनी तर जज विरुद्ध काहीतरी बोलून गोंधळ केला होता, त्यांचं पण नाव मिळतंय का बघ. तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही आणि उलट मोदींना मी दाद देईन जर हिंदुस्थानचे, आपण भारताऐवजी हिंदुस्थान म्हणायला काय हरकत आहे हो? आता मी हिंदुस्थानचे असं जाणीवपूर्वकच म्हणालो, पण मला असं वाटतं की आपण आता एक नवीन प्रथा पाडली पाहिजे. इंडियाऐवजी भारत, तर भारत बरोबर हिंदुस्थान असं म्हणायला काय हरकत आहे? आपण म्हणूया, बघूया, प्रयत्न करूया, लक्षात राहिलं तर म्हणत जाऊया. भारत नाही म्हणायचं, नाही भारत आहे, इंडिया आहे वगैरे ते ठीक आहे, पण ते आता इंडिया वापरायला पण अवघड झालं, कारण ते त्या इंडिया आघाडीने ते नाव घेतल्यामुळे आता इंडिया बोलायला पण पंचायत व्हायला लागली, भाजपवाल्यांची पण व्हायला लागली. आपण त्यांना हिंदुस्थानचे ते कायदा मंत्री झाले तर आश्चर्य वाटू देऊ नका. ती त्यांची पात्रता, योग्यता, क्षमता, बुद्धिमत्ता, युक्तिवाद, चातुर्य आणि एक अत्यंत उत्तम असे कायदा मंत्री ते होतील. आणि दुसरी एक मला त्यांना कॉम्प्लिमेंट द्यावीशी वाटते की खरोखरच डॉक्टर बाबासाहेब घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं जे पावित्र्य आणि मूलतत्व आहे ते राखण्याचं काम ते मोदींच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत उत्तमपणे करतील. चार जूनची भविष्यवाणी माझी केली ती खरी ठरणार याच्याबद्दल तुमच्याही मनात शंका नाही. चार जूनचा निकाल दिला मी तुम्हाला, उज्ज्वल निकम किमान दोन लाख मतांनी मिनिमम, आणि ते भारताचे हिंदुस्थानचे कायदा मंत्री होतील. ही दुसरी माझी भविष्यवाणी खरी ठरते का बघूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.